Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. स्वर्गीय आमदार विनायक निम्हण यांच्या स्मरणार्थ सचिन साठे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित शेतकरी आठवडे बाजाराचे उद्घाटन चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार shankarjagtap यांच्या हस्ते पिंपळे निलख येथे संपन्न झाले.
सर्वप्रथम सचिन साठे सोशल फाउंडेशन आणि कैलासवासी विनायक रावजी निम्हण प्रतिष्ठान यांच्या वतीने हा जो आठवडा बाजार चालू केलेला आहे त्याबद्दल दोन्ही प्रतिष्ठानचं आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं मी मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. शेतकरी राजा कष्टकरी संघटनेच्या वतीनं नवनाथजी गरुड असतील, त्यांच्या धर्मपत्नी असतील, यांनी हा जो आठवडे बाजार इथे चालू केला आहे, खरोखरच एक स्तुत्य उपक्रम ह्या परिसरामध्ये आहे. स्तुत्य याच्यासाठी म्हणतोय कारण आठवडे बाजार हा प्रत्येक ठिकाणी होतो, पण तो रस्त्यावर होत असतो आणि नागरिकांना सोयी होण्याच्या ऐवजी गैरसोय ही बऱ्याचशा नागरिकांना होत असते. आणि इथे हा जो उपक्रम चालू केलेला आहे खरोखरच चांगला आहे. मोठ्या जागेत, मोकळ्या जागेमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना पार्किंगची व्यवस्था चांगली होतीये, खरेदीसाठी मनसोक्त त्यांना खरेदी करता येतं. आणि विशेष म्हणजे हा शेतकऱ्यांनी त्यांनी त्यांच्या शेतातनं डायरेक्ट इथं येणारा हा शेती उत्पादित माल असल्यामुळे हा नागरिकांना कमी दरामध्ये आणि चांगल्या प्रतीचा, चांगल्या क्वालिटीचा माल हा इथे उपलब्ध करून दिल्याबद्दल सचिन साठे फाउंडेशनच्या वतीनं सचिनजी साठे यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे समाज उपयोगी स्तुत्य उपक्रम या पुढील काळामध्ये आपण करावे एवढीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे निलख भागात बाणेर लिंक डीपी रोड विशालनगर येथे स्वर्गीय आमदार विनायक निम्हण यांच्या स्मरणार्थ सचिन साठे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने कष्टकरी राजा agro farmer producer company limited आयोजित शेतकरी आठवडे बाजाराचे आयोजन करण्यात आले. विविध भाजी, फळे, पालेभाज्याचे स्टॉल ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. थेट शेतातून आठवडे बाजारात आलेला ताजा भाजीपाला घेण्यासाठी ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या आठवड्या बाजारात पाहावयास मिळाली. या प्रसंगी आयोजक सचिन साठे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना या आठवडे बाजाराचे महत्त्व सांगितले.
आज पिंपळे निलख विशालनगर परिसरामध्ये हा आठवडे बाजार तर बहुतेक ठिकाणी आपण पाहतो, परंतु हा अभिनव उपक्रम आहे. पूर्णतः खाजगी जागेमध्ये, जेणेकरून रहदारीला अडथळा होणार नाही याची आम्ही खबरदारी घेतलेली आहे. परत जो बाजार झाल्यानंतर जी अस्वच्छता पसरली जाते त्याची सुद्धा या ठिकाणी काळजी घेतली जाईल. जो स्टॉल धारक आहे त्यांनी ते संपूर्ण परिसर या ठिकाणी साफ करायचा आणि स्वच्छता राखायची, हा दुसरा मुद्दा. तिसरं म्हणजे या ठिकाणी जो शेतीमाल येतो हा खरोखरच डायरेक्ट शेतातून या ठिकाणी ग्राहकांना उपलब्ध होतोय. जे तुम्ही स्टॉलवरची माहिती घ्या, कोण शेतकरी जुन्नरचा आहे, कोण शिरूरचा आहे, कोण लोणी काळभोरचा आहे, कोण या ठिकाणी खेडचा आहे, असे शेतकरी त्यांच्या शेतातून माल या ठिकाणी बहुतांशी शेतकरी, मी 100% नाही म्हणत, कारण इतर सुद्धा माल या बाजारामध्ये विकायला आहे जो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विकला जात नाही, परंतु बहुतांशी शेतकरी या ठिकाणी आपला स्वतःचा माल, ताजा माल 120 किलोमीटरवरनं एक जण घेऊन आलेला आहे. आज तो ताजा माल आज जर सकाळी काढलेला आपल्या ग्राहकांना इथं जर मिळत असेल 120 किलोमीटरवर, ही फार मोठी चांगली जमेची बाजू आहे. शहरामध्ये नाही तर असा माल मिळणं अवघड आहे, जे आपल्याला खेडेगावात ताजं खायला मिळतं माल. ही सुविधा मिळावी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला, आमच्या मित्र परिवारांनी प्रयत्न केला आणि ही संपूर्ण जी प्रशस्त जागा आहे ही त्याकरता आम्ही उपलब्ध करून दिली, जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा माल विकायला प्रशस्त जागा मिळेल आणि येणाऱ्या ग्राहकांसाठी पार्किंगची व्यवस्था मोठ्या प्रमाणात, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, सर्व गाड्यांसाठी पार्किंगची व्यवस्था चांगल्या मोठ्या प्रमाणात केलेली आहे. मालाचा दर्जा कायम टिकून राहील याची खबरदारी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. तसेच आमचे या जे व्यवस्थापक आहेत या बाजाराचे संपूर्ण नवनाथ गरुड आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी आम्हाला तसा विश्वास दिलेला आहे पूर्णपणे. आणि नुकताच मला सांगायला विशेष आनंद वाटतो की आत्ताच त्यांना केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी एक चांगलं व्यवस्थापन आणि व्यवस्थापक म्हणून त्यांचा गौरव केलेला आहे या आठवड्या बाजाराचा, तर त्यांचंही कौतुक झालं पाहिजे. अशी माणसं जर आपल्या भागामध्ये येऊन नागरिकांना सुविधा देत असतील, ताजा माल देत असतील, तरी आमच्यासाठी जमेची बाजू आहे. आणि ह्याकरिता आम्ही फक्त एक दुवा म्हणून, एक सेतू म्हणून काम केलेलं आहे. यामध्ये खारीचा वाटा आम्हाला उचलायला मिळाला याचा आनंद विशेषतः आम्हाला होतोय, कारण नागरिकांच्या चेहऱ्यावरच आम्ही समाधान पाहतोय. जो माल घेतल्यानंतर तो खरोखरच आम्हाला समाधानकारक आहे. त्यामुळे आज विशेषतः हा बाजार असंच चालू राहावा, नागरिकांना चांगला माल मिळावा, मालाचा दर्जा कायम राहावा अशी प्रार्थना मी आपल्या सर्वांच्या वतीने इच्छाही व्यक्त करतो व्यवस्थापकांकडे आणि हा माल चालू राहील कायम चांगला असाच बाजार अशी मी खात्री आपल्याला देतो.
एकूण किती स्टॉल लागले आहेत?
एकूण 40 आता स्टॉल आहेत, परंतु अजूनही काय आज पहिला दिवस आहे आपला. दर शुक्रवारी हा बाजार असणार आहे दुपारी 3 ते संध्या रात्री 9 वाजेपर्यंत. काही दिवसांनी अजून स्टॉल वाढणार आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पर्याय कसे ग्राहकांना मिळतील याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करू. आणि आज सुद्धा जर आपण पाहिलं तर तुम्ही पहा, सर्व भाजीपाला फळे उपलब्ध आहेत आज बाजारामध्ये. असं मला वाटतं क्वचित असं एखादी गोष्ट भाजी नसेल किंवा क्वचित एखादं फळ असं नसेल या ठिकाणी. तर मला वाटतं संपूर्णतः या पूर्ण काळजी या बाजाराचे व्यवस्थापक आमचे नवनाथ गरुड आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी घेतलेली आहे की सर्व माल याच ठिकाणी एकाच ठिकाणी ग्राहकांना कसा मिळेल याची दक्षता त्यांनी घेतली.
या आठवडे बाजारात ग्राहकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. तब्बल 40 भाजीपाला विक्रीची दुकाने या आठवड्या बाजारात उपलब्ध करून देण्यात आली. तसेच येणाऱ्या ग्राहकांसाठी पार्किंगची प्रशस्त व्यवस्थाही करण्यात आली. जे ग्राहक या आठवड्या बाजारातून भाजीपाला खरेदीसाठी येत होते त्यांना सचिन साठे यांच्या वतीने तुलसीची रोपटे मोफत भेट देण्यात आली.
आज आपण शेतकरी आठवडा बाजार या ठिकाणी सुरू करतोय. संपूर्णतः खाजगी प्रांगणात हा आठवडा बाजार सुरू करतोय आणि पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. परंतु आज येणाऱ्या ग्राहकांसाठी, सर्व ग्राहकांसाठी तुळशीचं एक रोप आपण सर्वांना देतोय. आपण सर्व महिला भगिनींच्या हातात हे तुळशीचं रोप पाहिलं असेल. 1000 ते 1500 तुळशी रोप आज आपण सर्व ग्राहकांना देतोय. त्याचं कारण तुळस हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पावित्र्याचं प्रतीक मानलं जातं. तसेच तुळशीच्या रोपापासनं, तुळशीच्या झाडापासनं आपल्याला ऑक्सिजन मिळतं. म्हणजे शास्त्रीय आणि आध्यात्मिक दोन्ही कारणं तुळस देण्यापाठीमागं आहे. त्यामुळे आपण आज तुळशीचं रोप देतोय. मला सांगायला आनंद वाटतोय की जवळजवळ आमची सर्व तुळशीची रोपं या ठिकाणी संपत आलेली आहेत. परंतु आपण आज जे जे ग्राहक येतील त्यांची नाव नोंदणी करू, त्या सर्वांना तुळशीचं रोप घरपोच किंवा या ठिकाणी पुढच्या आठवड्या बाजारात मिळेल. आज नागरिकांचा या आठवडा बाजाराला, शेतकरी बाजाराला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे जे व्यवस्थापन ज्यांनी केलंय ते कष्टकरी राजा ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सचिन साठे सोशल फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांचे, ज्यांनी हे यशस्वी करण्याकरता उपक्रम सर्व सहकाऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे, कष्ट घेतलेले आहेत, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.